फुलता कळी खुलेना या लोकप्रिय मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री मयुरी देशमुख सध्या स्टार प्रवाहच्या मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत पाहायला मिळत आहे. काहीच महिन्यांपूर्वी मयुरीची मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत जबरदस्त एंट्री झाली. तिच्या एंट्रीमुळे या मालिकेला नवे वळण मिळाले. या मालिकेत मयुरीने सुखदा ही व्यक्तिरेखा साकारली आहे. अल्पावधीतच मयुरीने साकारलेली सुखदा घराघरात पोहोचली आहे. अशा या लोकप्रिय अभिनेत्रीला गणेशोत्सवात एक गोष्ट अजिबात आवडत नाही. याविषयी तिने नुकताच परखडपणे मत मांडलं आहे. अभिनेत्री मयुरी देशमुखने नुकताच तारांगण या यूट्यूब चॅनलशी संवाद साधला. यावेळी तिने गणेशोत्सव साजरा करण्याबाबत भाष्य केले आहे. ती म्हणाली, मला 2-3 गोष्टी अजिबात आवडत नाही. त्याची दक्षता सगळ्यांनीच घेतली पाहिजे. म्हणजेच अत्यंत लाऊड म्युझिक आवडत नाही, कारण म्हातारी माणसं असतात. 60पेक्षा अधिक वय असलेल्या व्यक्तींना लाऊड म्युझिकचा त्रास होतो. माझ्या घरात माझ्या आजीला बघितलं आहे, तर कधी कधी माझ्या आईवडिलांनाही बघते. खूप लाऊड म्युझिक नका लावू. पुढे अभिनेत्री म्हणाली, एन्जॉय करा. मी पण लहानपणी एन्जॉय केलंय आणि अजूनही मला एन्जॉय करायला आवडतं. पण मला वाटतं आवाजाचं भान आपण ठेवूया आणि गाणी कुठली वाजवतोय हे देखील महत्त्वाचं आहे. गणेशोत्सव सणाला साजेशीच गाणी लावली पाहिजेत. आपल्याला आपला डिस्को आहे. बाकी गाणी डिस्कोमध्ये लावा किंवा लग्नाला, त्या गाण्यांवर नाचा. पण गणपतीचा सण असेल तर त्यावेळी गणपतीचीच गाणी वाजली पाहिजेत, असं स्पष्ट मयुरी देशमुख म्हणाली. तर अभिनेत्री मयुरी देशमुख हिच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.